पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील कऱ्हेघाटाच्या निसर्गरम्य परिसरात 27 एकर क्षेत्रावर निसर्गाच्या सानिध्यात संगम सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या भक्तिशक्ती मंदिरात विठ्ठल रुक्मिणी, गुरुदेव दत्त आणि शिवशंकर या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि कलशरोहण सोहळा देवगड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि महंत भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. भक्तिशक्तीच्या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करताच संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाल्याचा पूर्णाकृती देखावा हेच भक्तिशक्ती संगमाचं प्रतीक आहे. मंदिराचा भव्य दिव्य मुख्य गाभारा, सभामंडपाचे आकर्षक कोरीव काम, मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून तीन मूर्तींना तीन गाभारे, मध्यभागी भगवान गुरुदेव दत्त, दक्षिणेकडे विठ्ठल रुक्मिणी तर उत्तरेला शिवलिंग आहे. विठ्ठल रुक्मिणी मूर्तीसमोर कासव, दत्तात्रयांसमोर पादुका, शिवलिंगासमोर नंदी अशी रचनाही करण्यात आली आहे. भगवान दत्तात्रय, शिवशंकर आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिर कलशरोहण सोहळा महंत भास्करगिरी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी आचार्य डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर, उद्धव महाराज मंडलिक, ज्येष्ठ पत्रकार आणि हिंदुत्ववादी नेते सुरेश चव्हाणके, आळंदी येथील जोग वारकरी शिक्षण संस्थेचे उद्धव महाराज सूर्यवंशी, हरिभक्तपरायण नारायण महाराज जाधव, महंत डॉक्टर रत्नाकर पवार, योगी केशवगिरी महाराज, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे, अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, दीपक महाराज देशमुख, सुनील महाराज मंगळापूरकर, सुदाम महाराज कोकणे, सखाराम महाराज तांगडे, राम महाराज पवळकर आदी वारकरी संप्रदाय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व उपस्थितांचे स्वागत संगम सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, डॉक्टर एकता वाबळे डेरे, सौ अंकिता डेरे आदींनी करून सर्व संत महंत मान्यवरांचे स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन स्वागत सत्कार केला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
केलं आणि विशेषतः ढेरे परिवाराची सेवा ही फक्त वैद्यकीय क्षेत्रातच नाही, समाजसेवा असेल, राजकीय क्षेत्र असेल आणि त्याचबरोबर हे आध्यात्मिक इतकं छान असं हे क्षेत्र त्यांनी निवडलं आणि इतकं सुंदर असं हे मंदिर इथं उभं राहिलंय. डॉक्टर साहेबांना मी म्हटलं की जसं अयोध्येतलं स्वप्न पूर्ण झाल्याचा सगळ्यांना एक आनंद झाला रामलल्लाच्या मंदिराचा, तसा त्यांचा एक संकल्प हा पूर्ण झाला मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा, पण आपल्यालाही खूप आनंद झाला सगळ्यांना. चालता चालता रस्त्याने सहज वळावं आणि दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा परमात्मा परमेश्वराचा, असं एक सुंदरसं मंदिर देखणं असं मंदिर इथं उभं राहिलं. तर ही एक धर्मनिष्ठा आहे. सामाजिक राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून आपण आपल्या आपल्या परीने राष्ट्रनिष्ठा करत असतो, परंतु ही धर्मनिष्ठा आहे, धर्माची सेवा आहे. वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून त्यांची मानव सेवा चालते आणि म्हणून एक चांगला परिवार की ज्यांनी सध्याची सामाजिक बांधिलकी ज्यांनी जपलेली आहे आणि त्याचबरोबर मानव सेवेबरोबर हे धर्माचं असं पुण्याचं काम त्यांच्या हातून परमेश्वर घडून घेतोय असं मी डॉक्टर साहेब म्हणेल घडलेलं आहे. त्यामुळं परमात्मा परमेश्वर आपल्याही मनातल्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्कीच डॉक्टर साहेब पूर्ण करतील असं मला या निमित्ताने सांगायचं आहे.
खरं तर हा परिसर त्या भगवंताच्या अधिष्ठानानं पवित्र होणार आहे आणि इथं शेजारीच परमेश्वराला प्रत्येक ठिकाणी जाण्याला वेळ नव्हता, म्हणजे आई आणि डॉक्टर बनवलं तर ते वैद्यकीय महाविद्यालय शेजारी आणि मग असा हा परिसर सुंदर. आणि माझ्यासाठी सर्वात महत्वाचं, तुम्ही इथं मंदिर बांधले म्हणजे याच्या 2-4 किलोमीटरामध्ये धाबे होणार नाही, हे माझ्यासाठी सर्वात महत्वाचं आहे की नाही? आणि तसे ग्रामपंचायतनं काळजी घ्यावी की एवढं सगळं चांगलं उभं राहिलंय तर निदान बारला बिरला इथं काही परवानग्या देऊ नये, कारण देव हा आचरणात आला पाहिजे. प्रभू रामचंद्र 500 वर्षानंतर मंदिर झालं, 22 तारखेला मंदिराची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाली, रामलला विराजमान झाले, पण आपल्या जीवनातही राम आला पाहिजे. नाहीतर भावाच्या मुलांना भावाला जर आपण खाली पाहत असेल, भावाचे बांध कोरले जात असतील, तर मग रामनाम घेण्याचा तुम्हाला हक्क नाही. तसंच आज एवढं सगळं उभं केलं डेरे साहेब, तर कधीतरी गरीब आलाच हॉस्पिटलला तर त्याची फुकट चिकित्सा करा, आलाच एखादा रस्ता करू तर त्याला 2 घास अन्नाचे घाला आणि या मंदिराचं पावित्र्य कायम जपा. ह्याच तुमच्याकडे अपेक्षा ठेवतो. तसंच तुमच्या नावातच भानुदास आहे, त्यामुळं बाकीचं बोलायचं काही कारण नाही आणि त्यामुळं हे सगळं तुमच्याकडनं होईल. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण.
जाता येता 2-3 वेळा थांबून मी मुद्दाम पाहत राहिलो, कारण एक आकर्षण निश्चितपणे ते ओढून घेणारं मंदिर आहे. जाता येता लोक निश्चित थांबतील. प्रत्येक एकादशीला, दत्त जयंतीला, गुरुपौर्णिमेला, शिवरात्रीला मोठा उत्सव या ठिकाणी होईल. त्यानिमित्तानं पुन्हा एकदा भाविक एकत्र येतील. आणि या घाटाचंच नाव कऱ्हे घाट असं आहे. आपल्या कुणालाही परमेश्वराला सांगायचं असेल की बाबा माझ्या घरात हे कर रे, तर इथं कऱ्हे घाटात यायचं आणि या मंदिराचं दर्शन घ्यायचं. कऱ्हे घाटातलं हे मंदिर सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट ही आहे की आमचा मित्र श्रीराज आणि आदरणीय डॉक्टर डेरे, डॉक्टर वाबळे या संपूर्ण परिवारानं कोविड काळामध्ये जी सेवा केली त्या सेवेचा प्रसाद हे मंदिर आहे आणि परमेश्वर त्यांच्यावर या निमित्तानं प्रसन्न झाला. कारण त्यांच्यासारखी सेवा, पहिली सेवा संगमनेरात सुरू झाली ते डॉक्टर वाबळेंनी, डॉक्टर डेरेंनी ती सुरू केली. हजारो लोक कोविडच्या त्या भयावह परिस्थितीतून बाहेर काढली. पण अनेक वेळा असं होतं की परिस्थिती अशी येते की डॉक्टरही इलाज करत नाहीत, करू शकत नाहीत. त्यावेळेस प्रत्येकाला आधार वाटतो तो परमेश्वराचा वाटतो. त्यामुळे मेडिकल कॉलेज आणि सोबत सोबत असणारं हे गुरुदेव दत्तांचं मंदिर, विठोबा रुक्माईचं मंदिर आणि शिवाचं मंदिर हे आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील, आपल्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत राहील. या निमित्तानं डेरे परिवाराला अनंत धन्यवाद देतो की एक सुंदर परिसर संगमनेरला त्यांनी दिला आणि आम्हा सर्वांना अत्यंत प्रसन्न करून टाकणार, मन प्रसन्न करणारी अशी वास्तू या ठिकाणी उभी केली. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं त्यांना शतशः धन्यवाद देतो, प्रणाम करतो आणि थांबतो. प्रणाम.
कमीत कमी अयोध्येपर्यंत आवाज गेला पाहिजे, गेला पाहिजे ना. अयोध्येच्या प्राण प्रतिष्ठेला उपस्थित असणारे चार लोक आज मंचावर आहे. महाराज जे आहे ललितकरजी, स्वतः भास्करगिरीजी महाराज होते, मालपाणीजी होते आणि मी होतो. म्हणजे एक महिन्यानंतर या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमात प्रभू रामचंद्राजीने चार लोक या मंदिराच्या उद्घाटनाला पाठवलेली आहेत. अच्छा, महाराजजी पण होते. हो हो, पाच. त्यामुळं हा सहा झाले पहा. आणि माझा बाकीचा परिचय सांगितला, मी तालुक्याचा जावई एवढं सांगितलं तरी खूप झालं. आज मी फक्त या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रात आलो. हे यासाठी आलो, जसं आधी सांगितलं की लोक मोठमोठे बंगले बांधतात, फार्म हाऊस बांधतात, परंतु मंदिर बांधणारे आजकाल भेटत नाही. आणि मंदिर बांधलं म्हणजे टोकन म्हणून कुठेतरी एक कोपऱ्यात बांधून दिलं असं पण नाही, तर स्वतःच्या घरापेक्षा मोठं मंदिर बांधलं हे डेरे साहेबांचं एक मोठं योगदान, कर्तृत्व आणि संस्कार आहे. इथं खूप मोठे विद्वान लोक आहेत, पण मी तीन चार गोष्टी जोडू इच्छितो. मित्रांनो, मंदिर म्हणजे नेमकं काय हिंदूंना माहित नाही, हिंदू विसरला. आपल्याला फक्त मंदिरात जाऊन घंटा वाजवून मंदिराचं दर्शन देवाचं घेणं, याच्या पलीकडे लोकांना आजकाल मंदिराची माहिती नाही. आपल्या मंदिराची ताकद आपल्या शत्रूला जास्त माहिती आहे. आणि म्हणून या हिंदुस्थानावर ज्यांनी कुणी आक्रमण केलं त्यांनी राजाचे राजवाडे नाही तोडले आधी, त्यांनी काय तोडले? मंदिरं तोडली. तुम्ही या देशातल्या कोणत्याही मोठ्या मंदिराचं नाव घ्या, आता ताई आला आणि त्यांनी ते मंदिरं तोडली. का तोडली? मंदिरांमध्ये असं काय होतं? तर हे मंदिर आपल्या हिंदू धर्माची, आपल्या संस्कृतीची शक्ती केंद्र होती. मी डेरे साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या मंदिराचं आणि या स्थानाचं नाव भक्ती शक्ती केंद्र ठेवलेलं आहे.
का होती? मंदिरामध्ये हात जोडल्यानंतर त्या मूर्तीत प्राण प्रतिष्ठा केलेली असती, त्याचा आशीर्वाद, एनर्जी तर मिळतीच. कळस हा त्याची अँटीना असतो आजच्या भाषेत म्हणाल तर. वास्तुशास्त्र असं बनवलेलं असतं की मूर्तीतून प्रकट होणारी एनर्जी त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांच्या शरीरात संचार करती. त्या ठिकाणी बांधलेली घंटा ती वाजवल्यानंतर त्याच्यातून निघणाऱ्या आवाजाची फ्रिक्वेन्सी अशी असती का तुमच्या डोक्यामध्ये ज्या अनवॉन्टेड फाईल तयार झालेल्या असत्या, निराशा झालेली असते, त्या आवाजाने त्या फाईल डिलीट होतात, इरेज होतात. आपण आजकाल मोबाईल मधली मेमरी कमी करतो ना, फक्त दोन्ही तिथं मूर्ती लावून घंटा वाजवला, पुजारी ठेवला, एवढं करायचंय का? नाही. आज बऱ्याचशा मंदिरात महाराज गेल्यानंतर एक मोठी वाईट गोष्ट दिसती, घंटी वाजवण्यासाठी मशीन लावलेलं असतं, ते इलेक्ट्रिक मशीन असतं आणि ते घंटी वाजवत असतं. मी ज्या मंदिरात जातो पहिलं ते मशीन उचलतो, माझ्या गाडीत टाकतो, मी सांगतो हे मंदिरातून काढा, तुमच्याकडे घंटी वाजवायला लोक नसतील तर मंदिराची रक्षा करायला उद्या कोणी, आणि म्हणून ती रक्षा झाली पाहिजे.
डोळे आहेत. कीर्तनकारात महाराज म्हणले की मूर्तीचे डोळे बोलके आहेत. मी पाहिलं या डोळ्यांच्या मधून एक नवीन आवाज ऐकला डोळ्यांमधून की आमचा भारत हे हिंदू राष्ट्र आहे. 22 जानेवारीला 500 वर्षाचं आमचं जे स्वप्न होतं, ज्याच्यासाठी अनेकांनी आपलं रक्त सांडलं, ते आमचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झालं. डॉक्टरजी, तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही विविध साधू संत या ठिकाणी आणले आणि डॉक्टर तुमची ताकद एवढी की तुम्ही 3 देव देखील इथं आणले आणि त्या देवांचं दर्शन आम्हाला घडण्याचा या ठिकाणी योग तुम्ही आणला.
Bureau report, S9 Media, Sangamner.